नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी आकाशवाणी चौकामध्ये आहे आणि मी तुम्हाला सांगेल, अ, नितीन गडकरी अ, जे भारतीय जनता पार्टीचे नागपूर लोकसभेचे उमेदवार आहेत, ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अ, गेलेले आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आमच्यासोबत बघू शकता भारतीय जनता पक्षाचे हे समस्त कार्यकर्ता हजारोच्या संख्येमध्ये इथे आकाशवाणी चौकामध्ये दिसत आहेत. अ, हजारोच्या संख्येमध्ये नितीन गडकरी यांचे समर्थक अ, त्यांच्या निवडणूक अर्ज भरण्यासाठी या संविधान चौकामधनं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेलेले आहेत. अ, आपण बघू शकता हे तमाम भाजपचे कार्यकर्ता आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, कशासाठी आले, कशासाठी आले?
नितीनजी फिर से.
काय नाव आहे तुमचं, कुठून आले तुम्ही?
रेखा जोगदंड. मी दक्षिण मधून आले, वार्ड प्रभाग बत्तीस वार्ड अध्यक्ष आहे मी. रेखा जोगदंड माझं नाव आहे.
नितीन गडकरी हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत, तुम्ही त्यांच्या समर्थनार्थ आलेले आहात, काय सांगाल?
आम्हाला म्हणजे त्यांचे काम खूप चांगले केले आहे त्यांनी, त्या कामावरती सर्व लोक प्रसन्न आहे, त्याच्यामध्ये आम्हाला समाधान आहे. सर्वांचे रोडांचे काम केले आहे त्यांनी, सर्व बाकी लोकांचे ज्येष्ठ नागरिकांना काही समस्या त्यांचे पूर्ण केलेल्या आहे. महिला मंडळाला अं, साड्या दिलेल्या आहे, वाद्य दिलेलं आहे, भजन मंडळाला तिने त्यांनी सहायता सहायता केलेली आहे. सर्व याच्यामध्ये म्हणजे समर्थ आहेत ते गट- गडकरी साहेब, तर आम्हाला तेच पाहिजे आता खासदारकीमध्ये.
मला हे एक गोष्ट सांगा की उम-, अ, बेरोजगारी किती आहे नागपूर शहरात?
हं?
बेरोजगारी किती आहे?
बेरोजगारी तर आता प्रत्येक याच्यामध्ये राहतेच. बेरोजगारी किती रोजगार द्या हा तुम्ही, तरी रोजगार बेरोजगारी खतम होणार नाही.
असं वाटत नाही तुमच्या मुलाला नोकरी लागायला हवी म्हणून मिहानमध्ये?
नोकरीच कशाला आवश्यक आहे, धंदा बी करू शकतात ना, धंदा बी करू शकतात ना. प्रत्येक आपल्या पायावर उभं राहणं जरुरी आहे.
म्हणजे नोकरी नको, शिक्षण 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 घेतलं ना तुमच्या मुलांनी?
शिक्षण घेतलं आहे तरी बीएससी झालेला आहे.
काय शिकलेला आहे मुलगा? मग नोकरी आवश्यक नाही का?
नाही, जरुरी नाही आहे नोकरी.
बिझनेस करणार. काय सांगाल तुम्ही?
साहेबांना
नितीन गडकरी साहेबांच्या उमेदवारी अर्ज दाखल करताना तुम्ही त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहात, काय सांगाल?
त्यांच्या कामाबद्दल काही सांगता येतच नाही, कारण की ते स्वतः म्हणजे सगळ्यांना अनुभवच झालेला आहे आणि ते दिसते नागपूरचं क- परिवर्तन जे काही बदललेलं आहे ते दिसतच आहे सगळ्यांना. त्याच्यापैकी काही सांगण्याजोगतं काही आहेच नाही.
विकास पुरुष आहेतच ते, बरोबर आहे ना?
आहे ते.
विकास केलेला आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर.
तु- तुम्ही तुम्ही काय बोलणार?
माझं साहेबांच्या बद्दल तर काही एकही शब्द बोलायचं नाही. साहेबांचं काम दिसते. आणि दुसरी गोष्ट राहा राहिला सवाल आपला बेरोजगारीचा. बेरोजगारीचा पहा सर, स्वतःही एज्युकेशनही वाढलं आहे, मार्केटिंग बी वाढलं आहे आणि प्रायव्हेट जॉब इतकं अवेलेबल करून दिलं आहे साहेबांनी की कुठेही नोकरीचं असं अपेक्षा वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट हे आहे, स्वतःही आपण मेहनत केलं तर कुठेही आपण प्रायव्हेट जॉबवर आपण
मला मला एक गोष्ट, अ, तुम्ही एक महिला आहात, गृहिणी आहात, सिलेंडरचे भाव आकाशाला टेकलेले आहेत, तुम्ही समाधानी आहात?
पण सिलेंडरचा भाव तुम्ही पाहते, बाकीचंही सुविधा त्यांनी करून दिलेला आहे.
नाही नाही, मी सिलेंडर, तुम्ही गृहिणी आहात, एक गृहिणी म्हणून काय सांगा?
मी हॅपी आहे सर. सबसिडी बी मिळत आहे आणि तीनशे रुपये आधी त्यांनी दिलं. दोन वर्ष पाच वर्षापासून कोरोनामध्ये गडकरी साहेब असो, केंद्रामधून आपल्याला फ्री राशन भेटत आहे, ते कुठून भेटत आहे?
सिलेंडर काय म्हणते?
तर सिलेंडर आम्ही समाधान आहोत.
समाधानी समाधानी आहे आम्ही, असं काही नाही. आणि कमी जास्त भाव होतच राहतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम.
शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे, या संदर्भात काय मत?
शिक्षणाचं बाजारीकरण झालंय, पण त्यालाही स्टॉप झालेला आहे आता.
हा शिक्षणाचा पहा शिक्षणाचा नाही नाही हे चुकीचं माहित आहे का, हे चुकीचं आहे.
आता जेवढा भ्रष्टाचार होता तो भ्रष्टाचार पुढे येऊन राहिलेला आहे. आणि आमचा शिक्ष
शिक्षणाचं बाजारीकरण नाही झालेलं आहे. कारण सांगते मी तुम्हाला, ऐका. कारण मुद्दा हे आहे की पहा, प्रायव्हेट सेक्टर मध्ये इतकी सुविधा सरांनी करून दिलेला आहे, लोक ग्रामीण मध्ये प्राथमिक मध्ये आपल्या मुलाला टाकत नाही, हा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, आज रिक्षावालाही आहे तो आपल्याला प्रायव्हेट जॉब प्रायव्हेट कॉन्व्हेंट मध्ये.
हा, मला मला हे- मला एक गोष्ट सांगा, माणसाला आवश्यक काय?
हे बघा,
माणसाला आवश्यक काय? काय जीवनावश्यक वस्तू आवश्यक असतात माणसाला जीवन जगण्यासाठी काय आवश्यक असतं?
बघा, अन्न, वस्त्र, निवारा ह्या अतिशय आवश्यक वस्तू प्रत्येक माणसाला आहेच. पण विषय काय, हा निवडणुकीचा विषय आहे. आपण जो प्रतिनिधी निवडून देतो त्या प्रतिनिधीने लोकांच्या कल्याणाकरता किंवा जीवनाचा, माणसाचा जो जीवनस्तर आहे तो उंचवण्याकरता जे प्रयत्न केले पाहिजे त्याकरता गडकरी साहेब हे अतिशय फिट आहे. कारण आपण जर त्यांना डेव्हलपमेंट करता निवडून देत असेल तर गडकरी साहेबांनी मागच्या दहा वर्षामध्ये
गडकरी साहेब हे लोकनेता आहे हे मान्य आहे. आम्ही देशाच्या संदर्भात बोलत आहोत. जी महागाई वाढलेली आहे, पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत, नितीन गडकरी साहेब हे लोकनेता आहेत, हे आमचे लाडके नेता आहेत. ते जर प्रधानमंत्री झाले तर कसं वाटेल तुम्हाला?
बघा कसं आहे,
नाही, ते प्रधानमंत्रीच्या झाले पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला?
कोणाला वाटणार नाही प्रधानमंत्री झाले पाहिजे म्हणून, परंतु भारतीय जनता पक्षाची एक शिस्त आहे, प्रत्येकाला त्यांचं काम नेमून दिलेलं आहे. सध्या आमचे जे प्रधानमंत्री आहे ते आदरणीय मोदीजी आहे. मागच्या दहा वर्षापासून ते देशामध्ये अतिशय चांगलं काम करतायत. केवळ देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी भारताची,
नाही नाही, मग गडकरी साहेबांनी देशामध्ये इतकं अ, सुंदर असं रस्त्यांचं हे केलं.
उडान पूल बनविले, ते काय विकास पुरुष नाही का? मोदीजींनी काम केलं, मग गडकरी साहेबही प्रधानमंत्रीच्या दावेदार नाहीत का?
मी तुम्हाला काय म्हटलं, गडकरी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. गडकरी साहेबांना हे अनेकदा म्हटलेलं आहे की आम्ही आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम करतो. आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे मोदीजी आहेत आणि गडकरी साहेब हे केंद्रीय मंत्री आहेत, ते त्यांचं काम करतायत, मोदीजी त्यांचं काम करतायत. त्याच्यामुळे पंतप्रधानाच्या उमेदवारीचा आता प्रश्नच उद्भवत नाही.
नाही, ते लोकनेता आहेत म्हणून मी म्हटलं. अजूनही या ना, तुम्ही इकडे या ना, या या या. काय वाटतंय, तुमच्या काय भावना आहेत? गडकरी जर देशाचे प्रधानमंत्री झाले तर तुम्हाला काय वाटेल? गडकरी साहेब देशाचे प्रधानमंत्री झाले तुम्हाला काय वाटेल?
गडकरी साहेब असं व्यक्तिमत्व आहे, इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय हे लोकांना कळत नव्हते. विनिर्माण पहिले काँग्रेसच्या काळात तीस किलोमीटर पूल बनायचे आहे, आता कमीत कमी रोजचे नव्वद किलोमीटर बनते आणि चार लाख किलोमीटर पर्यंत पूर्ण देशात विकासाचे जाळे पसरलेले आहे. डॅम झाला, railway, R U B, R O B.
माझा तो प्रश्न नाही. देशाचे प्रधानमंत्री जर नितीन गडकरी झाले, काय काय भावना आहेत तुमच्या?
देशाचे गडकरी साहेब प्रधानमंत्री झाले तर विकास दर वाढेल, जीडीपी वाढेल, दोनशे बत्तीस राष्ट्रात भारताचा झेंडा बुलंद होईल आणि जे
बेरोजगारी दूर होणार, देशाची बेरोजगारी दूर होणार. म्हणून प्रधानमंत्री कोण कसा असावा? नितीन गडकरी सारखा, साहेबांसारखा असावा, बरोबर आहे की नाही?
मोदी साहेबांसारखा असावा आणि गडकरी साहेबांसारखाही असावा.
काय सांगाल तुम्ही?
आपण हा जो जन जनसागरचे समूह आलेला आहे, जनसमू जनसमुदाय हे नितीनजीवरचं प्रेम, गडकरी गडकरी साहेबांवरचं प्रेम, मोदी साहेबांचं प्रेम, सर्व धर्म समभाव म्हणून आपण हे बघत आहोत.
जनसमुदाय म्हणून सर्व धर्म समभाव.
आणि राहिला तुमचा बेरोजगारीचा प्रश्न, तर बेरोजगारी ही कधीही संपू शकत नाही. याकरता गडकरी साहेबांनी, मोदी साहेबांनी प्रयत्न केलेले आहे. आता महामेळावा लागला होता, तिथे किती लोकांना, किती बेरोज बेरोजगार लोकांना नोकरी करता ऑन the spot होतं त्यांना कॉल लेटर देण्यात आले.
नाही नाही, माझा तो प्रश्न नाही आहे. माझा प्रश्न सो सीधा आणि सोपा आहे. नितीन गडकरी प्रधानमंत्री झाले तर तुम्हाला कसं वाटेल?
हे आमचं वरिष्ठ नेतृत्व ठरवते आणि कोण सक्षम आहे.
नाही, तुमचा तुम्ही एक मतदाता आहात, तुम्ही मतदाता आहात, ते लोकनेता आहेत, ते निवडून येतील हंड्रेड अँड वन पर्सेंट. ते प्रधानमंत्री झाले तुम्हाला कसं वाटेल तुम्ही एक मतदाता म्हणून?
भाजपचा कोणताही कार्यकर्ता प्रधानमंत्री झाला तर आम्हाला तेवढाच आनंद होईल, जसा आज मोदी साहेबाचा मोदी साहेब पीएम करता दावेदार आहे.
अहो, मी नितीन गडकरी साहेबांची गोष्ट करत आहे. प्रधानमंत्री झाले पाहिजे नाही का? असं वाटत नाही तुम्हाला? मतदाता आहेत ना तुम्ही?
बघा, मी काय म्हटलं, गडकरी साहेब झाले नाही पाहिजे हा प्रश्नच नाही. गडकरी साहेब झाले पाहिजे हे तेवढंच ठीक आहे, पण भाजप भाजपचा कोणताही कार्यकर्ता
क्या बताओगे आप? आप आइए, आप बहुत अच्छे बोल पाओगे.
नाही नाही
काय वाटते तुम्हाला? मला एक एक प्रामाणिकपणे सांगा, प्रामाणिक. मागच्या वेळेस दावेदार होते, बरोबर आहे की नाही? त्यांच्यावरती अन्याय झाला नितीन गडकरी साहेबांवर.
अन्याय नाही अन्याय नाही म्हणत.
एक राष्ट्रीय नेता आहेत, त्यांचं डिमोशन करण्यात आलेलं होतं, त्यांना काय वाटते तुम्हाला, प्रधानमंत्रीचे दावेदार आहेत की नाही?
याच्यामध्ये अन्याय नाही आहे. नाही, दावेदार आहे ना, दावेदार आहे, पण हे अन्याय आहे.
आपल्या आपल्या विदर्भातील नागपुरातील जर माणूस प्रधानमंत्री होत असेल महाराष्ट्राचा, किती गर्व वाटेल?
तेच म्हण- म्हणतो ते म्हणतो, सगळ्यात प्रथम तर पहिल्यांदा नागपूर म्हणजे नितीन गडकरी साहेब नागपूरचे आहे. सगळ्यात मोठी ते गोष्ट म्हणजे आम्ही ते एक नसीबवाले म्हणतात, किस्मतवाले आहोत.
हम गर्व से कहते हैं कि नितीन गडकरी हमारे शहर में रहते
हम गर्व से कर सकते हैं. हाँ, हाँ, और
कहो दिल से नितीन जी फिर से आपकी बार चार सौ पार.
और अगर वो प्रधानमंत्री बन जाएंगे तो हमसे बड़ा खुदकिस्मत कोई नहीं है.
पण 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 यावेळेस
हैं. निश्चित ही अगर नितीन गडकरी जी प्रधानमंत्री अगर बन जाएंगे तो नागपुर शहर की आन बान शान और हमसे नागपूर जो मतदाता है, म्हणजे जे मतदाता आहेत नागपुरातले, त्यांची एक भावना आहे की नितीन गडकरीजी जर प्रधानमंत्री बनले तर आम्ही आमची ते आन बान शान आहेत आणि ते प्रधानमंत्री बनायला हवं. नितीन गडकरी प्रधानमंत्री बनायला हवं. तुम्ही काय तुमची काय भावना आहे?
नाही, बनायला पाहिजे, पण माझ्या मते शक्यता कमी आहे. ज्यांच्या नावाने पूर्ण देश चालत आहे त्यांच्या नावाने त्यांना आधी प्राधान्य दिलं पाहिजे. गडकरी साहेब बनले तर विदर्भाचा विकास होईल, महाराष्ट्राचा विकास होईल, देशाचा विकास होईल. परंतु मोदी साहेबांच्या नावाखाली आपण एवढ्या दिवसापासून अख्ख्या भारतामध्ये जे राज्य आपलं निर्माण झालं त्यांचा पण आपण कुठंतरी विचार केला पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे नितीन गडकरी सर्व धर्म समभाव, सर्व समाजातील लोकांना एकत्र आज आपण मोर्चामध्ये पाहिलं. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई, कोई भेदभाव नहीं, असे नितीन गडकरी आपल्याला उमेदवार लाभलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे. ते कुठल्याही पक्षात असो, ते प्रधानमंत्रीचे दावेदार आहेत की नाही?
बिलकुल शंभर टक्के आहे. मराठी माणूस प्रधानमंत्री बनणार आम्हाला स्वाभिमान,
आजपर्यंत प्रधानमंत्री मराठी माणूस झाला नाही.
आमचा आमचा नागपूरचा गौरव आहे. बनले तर खूपच छान, अतिउत्तम. आम्ही गडकरी साहेबांना आमच्या मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी खरंच प्रधानमंत्री बनलं पाहिजे आणि देशाचा विकास आणि सर्व समरसता जो आमचा एक आहे भारत भारतीय जनता पक्षाचा विषय की खालच्या स्तरापर्यंतच्या लोकांपर्यंत तो विकास पोहोचला पाहिजे अशी मानसिकता असलेले गडकरी साहेब आहे. गडकरी साहेब बनले तर आम्हाला खूप आनंद होईल आणि आमच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा आहेत.
महारा महाराष्ट्राच्या मराठी माणूस एकदा तरी प्रधानमंत्री व्हायला हवा आणि विशेष करून विदर्भाचा. आणि नितीन गडकरीमध्ये ती ते गट्स आहेत.
क्वालिटी क्वालिटी आहे, ते ती क्वालिटी आहे, ते पॉवर आहे आणि ते नेतृत्व आणि त्यांचं विजन जबरदस्त आहे.
निश्चितच निश्चितच तुम्हाला सांगेल, देशाचा प्रधानमंत्री कसा असावा तर नितीन गडकरी साहेबांसारखा असावा, अशी भावना या नितीन गडकरी साहेबांच्या जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जे स्वयंस्फूर्तीने जे कार्यकर्ता आलेले आहेत, नागपूरकर आलेले आहेत, त्यांच्या भावना आहेत की एकदा तरी मराठी माणूस प्रधानमंत्री व्हायला हवा, नागपूरचा माणूस प्रधानमंत्री व्हायला हवा आणि तो म्हणजे नितीन गडकरी साहेब हे देशाचे प्रधानमंत्री व्हायला हवेत, अशी भावना या जनतेने, नागपूरकरांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.